नमस्कार, न्यूज नामा बातम्यांच्या जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. पुन्हा एकदा लातूर पॅटर्नमध्ये दयानंद विज्ञान महाविद्यालयानं आपला दबदबा कायम ठेवला आहे. नुकत्याच झालेल्या CET 2025च्या निकालामध्ये दयानंद विज्ञान महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी स्नेहल मुळे हिनं राज्यामध्ये मुलींमध्ये NTCमध्ये पहिला येण्याचा मान मिळवलेला आहे. महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी आणि दयानंद शिक्षण संस्थेचे सचिव रमेशजी बियानी यांनी आत्ताच स्नेहल मुळे हिचा सत्कार केलेला आहे आणि या विद्यार्थिनीला आता COEPमध्ये पुण्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं असं ती सांगते. अत्यंत गरीब कुटुंबातली ही विद्यार्थिनी, तिचे वडील कोरडवाहू शेतकरी आहेत, जे निटूरजवळ डांगेवाडी असलेलं गाव, त्या गावचे आहेत. हा खूप मोठा बहुमान आहे. प्राचार्य बेल्लाळी सर आपल्यासोबत आहेत. काय सांगा डॉक्टर साहेब, कसं तुम्ही बघता या निकालाकडे? पुन्हा एकदा तुम्ही तुमचा दबदबा कायम ठेवला आहे.
धन्यवाद सर. अख्ख्या महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरामध्ये ज्यांनी लातूर पॅटर्न निर्माण केला त्या दयानंद शिक्षण संस्थेमध्ये, दयानंद विज्ञान महाविद्यालयामध्ये आपलं स्वागत करतो. खऱ्या अर्थानं हे जे गुणवत्ताची मुख्य म्हणजे परंपरा आमच्या दयानंद विज्ञान महाविद्यालयाला आहे आणि त्यांनी लातूर पॅटर्न निर्माण करण्यामध्ये एक मोठी भूमिका निभावलेली आहे. याचं मुख्य कारण म्हणजे या सिस्टीममध्ये आमच्या संस्थेचं जे मायक्रो लेवलवर लक्ष आणि प्लॅनिंग आहे. आमच्या या सिस्टीममध्ये जे प्राध्यापक आम्ही निवडतो ते देशभरातून हे महिना महिना इंटरव्ह्यू घेऊन निवडत असतो आणि ते तज्ज्ञ प्राध्यापकाचं परफेक्ट मार्गदर्शन आणि विद्यार्थ्याची मेहनत हे यशामागचं मुख्य कारण आहे आणि त्यामुळंच आमचे विद्यार्थी यश मिळवतात. आज मला आनंद होत आहे की महाराष्ट्रामध्ये कॅटेगरीमधून महिलामधून जी मुलगी आली, पहिली आली, तिचं आज आम्हाला इंट्रोडक्शन करून देण्यामध्ये आनंद होत असतो. तर हा पॅटर्न आणि असंच आम्ही निर्माण करू. आम्हाला आणखी एक गोष्ट सांगावंसं वाटतं की अत्यंत गोरगरिबाचे मुलं ज्यांचे वडील पालक जे पाहिलं तर अत्यंत शेती मजुरी करणारे पालक असतात, असे विद्यार्थी आम्ही महाराष्ट्राच्या पटलावर नेऊन निर्माण करतो, महाराष्ट्राच्या गुणवत्ता यादीमध्ये नेतो. याचा खरा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. याचं एक उदाहरण आज तुम्ही इथं पाहत आहात. धन्यवाद सर.
स्नेहल मुळेच्या रूपानं हे उदाहरण पाहतोय. काही दिवसापूर्वीच नीट आणि CET आणि JEE ॲडव्हान्सचाही निकालाची परंपरा आम्ही दयानंदची प्रसिद्ध केलेली होती. स्नेहल, तू या यशाचं श्रेय कोणाला देतेस? कारण CETमध्ये राज्यात मुलीमध्ये NTCमध्ये पहिलं येणं ही काही साधी आणि सोपी गोष्ट नाही. खूप अपार कष्ट करावे लागतात. कसं तू हे कष्ट केलेस आणि यशाचं श्रेय तू कोणाला देतेस?
माझ्या यशाचं श्रेय मी दयानंद संस्थेला, माझ्या प्राध्यापकांना आणि माझ्या आईवडिलांना देते.
जोरात बोला, जोरात बोला.
सर, मी एकदम म्हणजे गरीब कुटुंबातली मुलगी आहे. माझ्या पहिली ते दहावी पाचवी ते दहावी शिक्षण लातूरमधील विद्याविकास शाळेत झालं आणि 11वी 12वी मी दयानंद कॉलेजमधून संपवलेली आहे.
माझ्या आईवडिलांना मी हे पूर्ण श्रेय देते. त्यांनी मला हा म्हणजे
अगदी बरोबर आहे. कुठल्या टीचर्सचं तुला मार्गदर्शन लाभलं, काय सांगशील आणि कशा पद्धतीने लाभलं?
मला Sarvade sir, Pathan sir, Mandale sir, आपल्या जाधव मॅडम कोऑर्डिनेटर आहेत त्या, त्यांचं खूप म्हणजे मार्गदर्शन भेटलं मला.
मार्गदर्शन.
आणि सर मेन म्हणजे आमचं कॉलेज फक्त CETच नाही तर बोर्डाची खूप उत्तम पद्धतीने तयारी करून घेतं. माझा अभ्यास बोर्डाचा खूप चांगला झाला होता, त्यामुळे मला CETला खूप म्हणजे त्याची मदत झाली. आणि त्याचं पूर्ण श्रेय मी मांदळे सरांना देते. ते परीक्षा प्रमुख आहेत बोर्डाचे आणि त्यामुळे मला खूप मदत झाली. म्हणजे ते स्वतः कॉल करून मला पेपरला ये म्हणून बोलवायचे. मला आतापर्यंत असं कोणीच केलं नाही, त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे.
होय.
आणि मला माझ्या सगळ्या शिक्षकांनी खूप सपोर्ट केला. म्हणजे माझ्या आईवडिलांनासुद्धा माझ्या मार्क्सविषयी, माझ्या काय कमी आहेत कुठल्या विषयामध्ये काही माहिती नसायचं, पण माझ्या शिक्षकांना ते सगळं माहिती असायचं. त्यामुळे मी त्यांची खूप आभारी आहे. माझ्या फीसमध्येही मला दयानंद शिक्षण संस्थेने सवलत दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
स्नेहल, तुझ्या अभ्यासाचं वेगळेपण काय होतं म्हणून तू यश मिळवलंस?
सर, मी लिहून अभ्यास करत होती, त्याच्यामुळं मला त्याचं खूप हे भेटलं. आणि मी पूर्ण आपल्या दयानंद कॉलेजवरती डिपेंड होते. नाही कुठलं की कॉलेज ना यूट्यूबचे व्हिडिओ बघणं असं काहीच नव्हतं.
किंवा क्लास नव्हता.
हां, क्लास नव्हता. फक्त आपलं क्लासमध्ये काय चालू आहे कॉलेजमध्ये आणि तेच घरी येऊन अभ्यास करणं एवढंच चालू होतं सर, बाकी काही.
अभिनंदन आहे बाळा तुझं. एक पालक म्हणून तुम्हाला काय वाटतं? तुम्ही एक म्हणजे कोरडवाहू शेतकरी आहात, शेती करता आपण डांगेवाडीला. या स्नेहलचं लेकीचं यश पाहून काय वाटतं, काय प्रतिक्रिया तुमच्या?
सर्वप्रथम मी दयानंद शिक्षण संस्थेला ऋणी आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य अल्पभूधारक शेतकऱ्याला अशा शिक्षण संस्थेतून घडवत्यात, ह्या शिक्षण संस्थेचा मला सार्थ अभिमान आहे. तसेच ह्या शिक्षण संस्थेचे प्राचार्य, उपप्राचार्य सरवदे सर, पठाण सर, पुन्हा Mandale sir, Jadhav madam, Mule madam ह्या सर्वाचा मी अत्यंत ऋणी आहे.
मांदळे.
माझ्या सर्वसाधारण शेतकऱ्याच्या मुलीला ह्या सर्वांनी घडवलेले आहेत, त्यांचा मी अत्यंत ऋणी आहे.
आता इंजिनियर होणार आहे स्नेहल,
हो, होईल ना सर, सर्व तुमचे सर्वांचे आशीर्वाद यांच्यामुळे होईल.
आशीर्वाद.
हां, अशाच नवनवीन गोरगरिबांना शिक्षण संस्थेनं घडवीत राहो, हीच माझी सदिच्छा शिक्षण संस्थेला.
अगदी बरोबर.
धन्यवाद सर.
Okay sir. Sir काय सांगाल, तिची चुणूक तुम्ही पहिल्यांदा अनुभवलेली होती 10वीचे 92% आणि नंतर तुमच्याकडे प्रवेश घेतल्यानंतर तिला तुम्ही हेरलं होतं, ओळखलं होतं. काय स्पार्क तुम्हाला दिसला होता स्नेहलमध्ये, ती राज्यामध्ये पहिली येऊ शकली?
तर 2 वर्षापूर्वी ज्यावेळेस स्नेहलनं प्रवेश घेतला त्यावेळेस ती 15 दिवस उशिरा जॉईन झाली, पण पहिल्या बाकड्यावर बसणे आणि रेग्युलर येणे या गोष्टीतून मला तिच्या लक्षात आलं की ती खूप शार्प आहे. तिला मी वारंवार सांगत होतो, तू फक्त अभ्यास कर, अभ्यास कर. तर तिनं आमचं पण ऐकलं आणि खूप छान अभ्यास केला. आज ती MHT CET PCM ग्रुपमध्ये 99.70 70 असे मार्क घेतलेत आणि राज्यात NTCमध्ये मुलीमध्ये सर्वप्रथम आलेले आहे. 100% तिला COEP या नामवंत महाराष्ट्रातील नंबर 1 कॉलेजमध्ये कॉम्प्युटरसारख्या ब्रँचमध्ये यावर्षी प्रवेश मिळेल आणि हे आमच्या सर्वांसाठी अतिशय अभिमानास्पद आहे. आम्ही घेत असलेल्या मेहनतीचं आणि तिनं केलेल्या परिश्रमाचं हे अतिशय चांगल्या प्रकारचं उदाहरण आहे. आम्ही सर्व गोरगरीब किंवा ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त संधी देतो. ही विद्यार्थी पण अशीच एका ग्रामीण भागातल्या छोट्याशा गावातून आलेली होती, पण तिच्यामध्ये अभ्यास करायची खूप क्षमता होती आणि ऐकलेलं सांगितलेलं खूप छान ऐकायची. मला वाटतं तिनं एकूण 100%पैकी 99% उपस्थिती आहे तिची. तिलासुद्धा तुम्ही ते विचारू शकता. आणि ह्याचाच हा परिणाम आहे. कुठलाही क्लास नाही, तिनं सांगितलं आता ऑनलाईन व्हिडिओ नाही, फक्त आणि फक्त शिक्षकांच्या मार्गदर्शनावर तिनं हे यश मिळवलेलं आहे. त्या यशाबद्दल मी तिचं अभिनंदन करतो आणि तिच्या पालकांचं पण अभिनंदन करतो. आणि असंच आमच्या संस्थेमार्फत गोरगरीब विद्यार्थ्यांचं कल्याण व्हावं किंवा त्यांना यश मिळावं ह्या सदिच्छा देतो. धन्यवाद.
एकूणच काय तर स्नेहल मुळेच्या रूपानं गुणवत्ता आणि यश हे कुणाची मक्तेदारी नसते, तर सर्वसामान्य कुटुंबातील एका कोरडवाहू गरीब शेतकऱ्याच्या मुलीनं राज्यामध्ये पहिला येण्याचा मान मिळून पुन्हा एकदा दयानंद महाविद्यालयाचं नाव रोशन करण्याचा प्रयत्न केला आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसा, इस्माईल शेख, news nama, Latur.